नमस्कार. राज्यातील थंडी कमी होत असताच हवामान विभागाने राज्यात पावसाचा अंदाज वर्तवला आहे. अकरा फेब्रुवारीपासून ते तेरा फेब्रुवारीपर्यंत काही ठिकाणी पावसाची तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहील असा अंदाज वर्तवला आहे. हवामान विभागाच्या माहितीनुसार अकरा ते तेरा फेब्रुवारी दरम्यान संपूर्ण विदर्भात ढगांच्या गडगडाटासह मध्यम पावसाची शक्यता आहे. नागपूर, वर्धा, भंडारा, यवतमाळ आणि वाशिम या पाच जिल्ह्यात पावसाचे प्रमाण अधिक राहील. मराठवाड्यात सर्वत्र ढगाळ वातावरण राहणार असून नांदेड, परभणी आणि हिंगोली या तीन जिल्ह्यात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. मुंबईसह संपूर्ण कोकण आणि उत्तर महाराष्ट्रातील जिल्हे वगळता सर्वत्र ढगाळ वातावरण राहील. हवामान विभागाचे निवृत्त शास्त्रज्ञ माणिकराव खुळे यांनी सांगितले की विदर्भात दोन ते तीन दिवस पावसाची शक्यता आहे, तर उर्वरित महाराष्ट्रात हवामान ढगाळ आणि कोरडे राहणार आहे. सध्या महाराष्ट्रात कोठेही गारपिटीची शक्यता नसल्याचे त्यांच्याकडून सांगण्यात आले. मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.